नमस्कार मंडळी, नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत असा. घरात इलय तर अळवड्याची पाना दिसली माका. तुमका समजला असतला आई काय बनवतली हा. तर आता आईन पानाचे शिरे कट करून घेतल्यान. शिरे कट करून झाल्यावर पानांचो रोल करून घेतल्यान आणि तुम्ही बघू शकता दादाचा पण शूट चालू असा. तर आता आईन पाना कट करून घेतल्यान. आई जरा वेगळ्या पद्धतीत बनवता. अळवड्याची पानं आता कट करून तर झाली. तर आता आई आला लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकता. बाकीचं साहित्य टाकून सगळं मिक्स करून घेता आई. ह्याचो पूर्ण व्हिडिओ Shivam Palove या यूट्यूब चॅनलवर असा, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. सगळा व्यवस्थित मिक्स करून तर झाला. आता आई रोल तयार करता. रोल करून तर झालेत. आता वाफेर उकडत ठेवतलो. 15-20 मिनिटात रोल उकडान तयार झालेत. उकडलेल्या रोलचे आता छोटे छोटे तुकडे करून घेऊ होय. तर आता आईन अळवडे तळून घेतल्यानं थोडे लालसर होईसर अळवडे तळून घेऊ होय. आता बघू शकता आपले अळवडे तयार असत. आपली प्लेट रेडी असा. आपण आता दह्यासोबत खातलो. मी तर खाऊक चालू केलंय, तुम्ही पण या. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत. आपल्या खेळाक जाऊचा टाइम झालो. आज पण आमच्यासोबत गेम झालो. आमची पहिली फिल्डिंगच गेली. तर आता बारक्यांच्या पाठीर कसे वळ काढता येते बघा.
गेलो. शॉट गेलो.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. पेटवून टाका.